सुनील तटकरे म्हणजे सुतारवाडीत बसलेले औरंगजेब असल्याचा घणाघात शिवसेना आमदार Mahendra Thorve यांनी केलाय. आमच्या आमदारांमुळे खासदार झालेत, आता लोकसभा आम्ही लढवणार असून तटकरे यांना ग्रामपंचायत सदस्य देखील होऊ देणार नसल्याचं आव्हान Mahendra Thorve यांनी तटकरेंना दिलंय. अलिबाग येथे आमदार महेंद्र दळवी यांनी आयोजित केलेल्या आमदार चषक या क्रिकेट स्पर्धांच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
छावा चित्रपट दाखवला त्याला. Maharashtra तला असणारा अकलूजमध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला. आजचं Aurangzeb कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल तर यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरतशेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर Raigad मध्ये येऊन त्या ठिकाणी Raigad ची लोकसभा लढण्याची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला Raigad चं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी.
Zee चोवीस तास.